नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे Khoriphata Tomato मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती Khoriphata Tomato मार्केट आजचे टोमॅटो बाजारभाव. मार्केट वेळ सकाळी सात वाजता असते मित्रांनो. वार बुधवार दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवांना Khoriphata Tomato मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. प्रति जाय टोमॅटो बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, वीस किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची आवक किती कॅरेटाची होते. Khoriphata Tomato मार्केट आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक एकोणतीस हजार सहाशे एकोणावीस कॅरेटची आवक होती. तर मित्रांनो, बदला टोमॅटो कॅरेट भाव पन्नास रुपये कॅरेट. तसेच गोल्टी टोमॅटो कॅरेट भाव एकशे पन्नास रुपयापासून ते दोनशे रुपये कॅरेट. तसेच मित्रांनो, शाहू गोल्टी दोनशे पन्नास रुपये कॅरेटपर्यंत. तर शेतकरी मित्रांनो, आता चांगला टोमॅटो कॅरेट भाव बघू. कमीत कमी लेवल तीनशे पन्नास रुपयापासून ते चारशे रुपये कॅरेटपर्यंत कमीत कमी हलक्या मीडियम साईजचे मालाचे बाजारभाव होते Khoriphata Tomato मार्केटचे तीनशे पन्नासपासून ते चारशे रुपये कॅरेटपर्यंत हलका मीडियम माल. तसेच मित्रांनो, आजची सरासरी लेवल पाचशे रुपयापासून ते सहाशे एक रुपये कॅरेटपर्यंत सरासरी लेवल होती. तर मित्रांनो, आजची सरासरी लेवल सहाशे एक रुपयाच्या आतच होती, पाचशे रुपयापासून ते पाचशे पन्नास सहाशे एक रुपयापर्यंत. तसेच मी शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त बाजारभाव जे चांगल्या चांगल्या मालाचे जे व्ही आय पी चांगल्या क्वालिटी मालाचे बाजारभाव सहाशे पन्नास रुपयापासून ते सातशे एकावन्न रुपये कॅरेटपर्यंत जास्तीत जास्त बाजारभाव होता. तसेच शेतकरी मित्रांनो, शाहू टोमॅटोचे लेवल आठशे एक रुपये कॅरेटपर्यंत शाहू टोमॅटोचे बाजारभाव होते. तर सरासरी लेवल पाचशेपासून ते सहाशे एक रुपये कॅरेटपर्यंत होती. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे Khoriphata Tomato मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे Khoriphata Tomato मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा. तर धन्यवाद.